नाशिकच्या सिन्नर नगर परिषद निवडणुकीकडे खरं तर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकीकडे माणिकराव कोकाटे यांच्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे, तर दुसरीकडे राजाभाऊ वाजे जे खरं तर नाशिकचे ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार आहेत, त्यांच्यासाठी देखील ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे. राजाभाऊ, काय वाटतंय आजचा तो दिवस आलाय?
अ, मला तर असं वाटतं की अ, आमच्या पारड्यात अ, लोकांनी मतदान केलं आहे असं माझं वाटतंय.
बरं, काय वाटतंय विजयाची गणित काय?
नाही, विजयाची गणित आहेत म्हणूनच तसं वाटतंय ना मला.
हां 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 पण काय कशी समीकरण, कारण बघितलं तर तुमच्या समोर महायुतीचे तिन्ही पक्ष जोरदार तयारीत होते, तरी हा विश्वास?
नाही, आता लोकांचा विश्वास आहे असं माझा समज आहे आणि त्यामुळे ह्यावेळेस अ, मागच्या वेळेसही अ, आम्हाला लोकांनी सत्ता दिली होती नगरपालिकेची, यावेळेसही लोक देतील अशी माझी वैयक्तिक भावना आहे.
पक्षफुटीचा काही परिणाम जाणवणार नाही?
नाही, पक्षफुटीचा परिणाम आहेच ना, सर्वत्र आहे तो आहे, परंतु अ, मेहनत केलेली आहे, लोकांशी संपर्क आहे, त्याच्यातून नक्कीच विजय होईल असा अंदाज आहे.
बरं, तसं बघितलं तर तुमचं ते भाषण देखील इथलं चर्चेत देखील होतं की तुम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये धर्म पाळला नाही किंवा काय, यासोबतच भाजपकडून देखील नेत्यांकडून तुमच्यावर देखील टीकाही करण्यात आलेला होता. आणि
निवडणुका म्हटल्यावर टीका टिप्पणी होत असते, ते काही खूप महत्त्वाचं नाही असं मला वाटतं. जो तो स्वतःचा कातडी वाचवण्यासाठी अ, काहीतरी बोलत असतो, परंतु आपण पाहिलं की लोकसभेची निवडणूक असो किंवा कालची नगरपालिकेची निवडणूक असो किंवा विधानसभेची निवडणूक असो, मी कधीही अ, कुणावर वैयक्तिकरित्या टीका केलेली नाही आणि माझ्या ते स्वभावात नाही, मी करणार आहे.
एकंदरीतच आपण बघत आहोत की सिन्नरमध्ये खरं तर आमचा विजयाचा विश्वास आहे, तो आज विजयाचा विश्वास जो आहे तो त्यांनी व्यक्त केलेला आहे. Camera Nikki Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Sinnar.